राधे राधे, हरी बोल, रामकृष्ण हरी सर्वांना. तर आम्ही सर्वजण चाललो आहेत परत नवीन एका ट्रिपवर, जी की आहे आमची पंढरपूरची वारी. सध्या आषाढी वारी चालू आहे, माऊलींचा पालखी सोहळा चालू आहे. तर आम्ही सर्वजण एक 61 जण आहोत. सर्वजण आम्ही मस्तपैकी वारीला चाललो आहोत. स्लीपर कोच गाडी आहे. माझ्यासोबत माझे फ्रेंड्स आहेत आणि त्यासोबत माझी फॅमिली आहेत, फॅमिली फ्रेंड्स आहेत, सर्वजण आहेत. तर कंटिन्यू करूया हा ब्लॉग, बघत राहा नक्की. तर तुम्हाला माझे नवीन फ्रेंड इंट्रोड्यूस करून देते. तर ही आहे श्रुती दिदी आणि हा आहे यश. हाय. आम्ही आता नुकतंच थांबलेलो आहोत पेट्रोल पंपवर. एवढे पेट्रोल आयुष्यात पहिल्यांदा पाहिले आम्ही सगळ्यांनी.
फर्स्ट टाइम एवढं पेट्रोल भरले.
भरताना बघितलंय. 5000पर्यंत लिमिट होती कधी पाहायची, आज पहिल्यांदा एवढं बघितलंय.
आज 20,000.
हरी पाठव हरी मुखे म्हणा हरी मुखे.
संसारी जीवा वेगो करे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुना. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
राम माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
काका पाटेकर काका, रामकृष्ण हरी. तर आज आहे दुसरा दिवस. आम्ही सर्वजण आता पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहोत. मस्तपैकी सकाळचे 6 वाजले आहेत. 4 वाजून 3 मिनिटांनी आम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर चंद्रभागेचं स्नान केलंय खूप छान पद्धतीत. त्यानंतर आम्ही परत बसकडे आलो आणि त्यानंतर आता आवरून आम्ही परत सर्वजण चाललो आहे दर्शनासाठी. खूप छान, खूप आनंद आहेत. येस. माझ्यासोबत आई, मावशी, दुसऱ्या मावशी, माझी मावशी, खूप सगळेजण आहेत. सगळ्या मावश्या आहेत आमच्यासोबत.
सगळ्या मावशांचा तुला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मृदंगमणी आमचे गवळी काका, खूप छान त्यांनी असा पखवाज वाजवला काल रात्री. खूप छान आम्ही असे भजनं घेतले, हरिपाठ घेतला आणि गवळणी घेतल्यात, अभंग घेतले. खूप छान मजा.
थांबा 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 थांबा.
फायनली आमच्या सर्वांचे खूप छान अशा पद्धतीत 9 तासानंतर खूप छान पद्धतीत आमचे दर्शन झाले आहे, पूर्ण केलेले आहेत.
खूप छान बाह्य कामातून पूर्ण गेलेले आहेत.
खूप छान आमचे दर्शन आलेले आहे.
छान दर्शन झालं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बाय.
आम्ही सध्या आलेलो आहोत ताठे अगरबत्ती येथे. खूप छान अगरबत्ती आहे, खूप छान इसेन्स आहे त्यांचा. तर मी आणि माझे काका अगरबत्ती घेतोय तिथे. हे काका दर्शन घेतलं आणि सगळ्यात पहिले मी काकांना घेऊन आले अगरबत्तीच्या दुकानावर. सो तेच घेतोय आम्ही, परत अपडेट नंतर देतो. रामकृष्ण हरी. इतकी छान गोष्ट झाली, मी आणि काकांनी ते अगरबत्तीचं दुकान घेतलं. तिथं ते मागं काका ते होते, अरे तुमचं चॅनल कोणतं आहे? अहो काका आवाज नका करू. ते म्हणजे चॅनल कोणतं आहे? मग आम्ही सांगितलं, अरे वा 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 ताई, मग आमचं पण चॅनलला सबस्क्राईब करायचं. आमची खूप छान अशी पायी वारी देखील झालेली आहे. देवाचं चरण दर्शन झालंय. देवाच्या चरणावर असं माझं डोकं आदळलंय, इथून इथून दुखू लागलं. खूप छान दर्शन झालेत आमचे आणि आम्ही आता रिटर्न चाललोय आमच्या बसकडे. जेवण करणार.
असे होते तर आता असे झाले.
असे झाले, पाय आपोआप घेऊन चाललेत आम्हाला. आम्ही नुसतं असं चालायचं काम करतोय.
मला नाही यायचं.
तू ये पटकन ये, चला. इथे खूप मोठे खड्डे पार्किंग मध्ये आणि आमचे पाय खूप असे दुखतायत ना, त्यामुळे चालताच येत नाहीये. सगळ्यांचे पाय खूप जाम झालेत, त्यामुळे चालायचा शॉर्टच नाही राहिला. काय काय बोलला तू? शान्या थांब ना, सकाळी कळेल ना तुला उठताना. मला उद्या कॉलेजला पण जायचंय सकाळी सकाळी. आता आम्ही आलेलो आहोत हॉटेल नंदनवन येथे. तर आमच्यासोबत सर्वजण आहेत. ही सर्व पब्लिक आमच्यासोबत बसली आहे. हे रहाणे काका, रामकृष्ण हरी.
खुर्ची बाजूला घेतो.
रामकृष्ण हरी. आणि ह्या आहेत रहाणे काकू, ही माझी बोर झालेली आई आणि ही आहे माझी मावशी. इथं सर्वजण भोजनाचा आनंद घेत आहेत. काका, दर्शन कसं झालं?
एकदम सुंदर, बापा तोडच नाही.
आणखी मावशी, कसं झालं? यस, दर्शन कसं झालं?
परीचा मोबाईल चांगला आहे, क्लॅरिटी चांगली आहे.
ओके. देवी जी, बताइए आपका दर्शन कैसा हुआ?
दर्शन त्यांनीच घडून आणलं, मीच घडून आणलं म्हणा.
ज्यांनी दर्शन घडवून आणलं त्यांनाच क्वेश्चन आहे, दर्शन कसं झालं?
दर्शन
आहे यश. छोटू, क्या लाया तू आज? छोटू बॉटल प्लीज, छोटू बॉटल. तर आम्ही सध्या टिपिकल महाराष्ट्रीयन जेवण करत आहोत. घरून पोळ्या आणि पुऱ्या करून आणायच्या आणि हॉटेलमध्ये येऊन भाजी घ्यायची. <laughs> दुसरी भाजी येईपर्यंत आमचं सध्या घरचं जेवण चालू आहे. नंतर आमची ऑर्डर केलेली आहे, ती येईल. मी आता चालली आहे आमच्या योगेश मामांकडे. हे तुमच्यासाठी घ्या काका. रामकृष्ण हरी.
मला व्हिडिओ टाक.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज.